नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी विचारले जाणारे अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहे. एकूण प्रश्न 100 आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा. जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? उत्तर आहे 8 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 2, संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले विमानतळ कोचीन. प्रश्न क्रमांक 3, व्हिनेगरमध्ये कोणते आम्ल असते? उत्तर आहे ॲसिटिक आम्ल. प्रश्न क्रमांक 4, जागतिक रक्तदान दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? उत्तर आहे 14 जून. प्रश्न क्रमांक 5, आम्लाची चव कशी असते? आंबट. प्रश्न क्रमांक 6, पृथ्वीवर गोड्या पाण्याचा एकूण किती टक्के साठा पिण्यासाठी उपलब्ध आहे? 0.3%. प्रश्न क्रमांक 7, डाळीपासून कोणते पोषक तत्वे भरपूर प्रमाणात मिळतात? उत्तर आहे प्रथिने. प्रश्न क्रमांक 8, गंगेचा वाघ हा कोणता प्राणी आहे? उत्तर आहे डॉल्फिन. प्रश्न क्रमांक 9, डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णासाठी आहे? उत्तर आहे क्षयरोग. प्रश्न क्रमांक 10, बटाटे, कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून कोणत्या किरणाचा मारा करतात? उत्तर आहे गॅमा. प्रश्न क्रमांक 11, वर्गीस कुरियन हे नाव कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे श्वेतक्रांती. प्रश्न क्रमांक 12, कोणता दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो? उत्तर आहे 7 एप्रिल. प्रश्न क्रमांक 13, मानवी कवटीमध्ये एकूण किती हाडे असतात? उत्तर आहे 22 हाडे असतात. प्रश्न क्रमांक 14, कोल्हापूर जिल्ह्यातील डॅश डॅश हे ठिकाण प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. नंदवाळ. उत्तर आहे नंदवाळ. प्रश्न क्रमांक 15, तिलारी धबधबा कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे चंदगड. प्रश्न क्रमांक 16, यक्षगान हे लोकनृत्य कोणत्या लोकनृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? उत्तर आहे कर्नाटक.
प्रश्न क्रमांक 17, धन विधेयक हे कोणत्या सभागृहात प्रथम मांडले जाते? लोकसभा. उत्तर आहे लोकसभा. प्रश्न क्रमांक 18, ध्वनी प्रदूषण मोजण्याचे एकक कोणते? उत्तर आहे डेसिबल. प्रश्न क्रमांक 19, ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कोणी केले होते? जेम्स प्रिन्सेप. प्रश्न क्रमांक 20, भारतातील आशिया चित्ता ही प्रजाती कोणत्या साली लुप्त झाली असे घोषित करण्यात आले? उत्तर आहे 1952 साली. प्रश्न क्रमांक 21, भारतातील लोकसंख्येची गणना ही किती वर्षांनी केली जाते? उत्तर आहे 10 वर्षांनी. प्रश्न क्रमांक 22, शासनाने ग्रामस्तरावरील कोणास जन्म मृत्यू निबंधक प्रतिबंधक निबंधक म्हणून घोषित केले आहे? उत्तर आहे ग्रामसेवक म्हणजेच ग्रामपंचायत अधिकारी. प्रश्न क्रमांक 23, कोरकू जमातीचे लोक कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात? उत्तर आहे अमरावती. प्रश्न क्रमांक 24, वर्धा व वैनगंगेचा संयुक्त प्रवाह कोणत्या नावाने ओळखला जातो? उत्तर आहे प्राणहिता. प्रश्न क्रमांक 25, रामचरितमानस हा अवध भाषेतील साहित्यिकांची निर्मिती कोणी केली? उत्तर आहे तुलसीदास. प्रश्न क्रमांक 26, स्वतंत्र भारतातील लोकसभेचे पहिले सभापती कोण? ग. वा. मावळणकर. प्रश्न क्रमांक 27, स्वतंत्र भारतातील पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक जिंकणारे खेळाडू कोण? खाशाबा जाधव. उत्तर आहे खाशाबा जाधव. प्रश्न क्रमांक 28, रिपोर्ट रेट व रिझर्व्ह रेपो रेट कोण ठरवतो? उत्तर आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. प्रश्न क्रमांक 29, भारतीय घटनेच्या डॅश डॅश या कलमानुसार प्रत्येक घटक राज्यात एक उच्च न्यायालय असते. उत्तर आहे 214 कलम, कलम 214. प्रश्न क्रमांक 30, ग्रामसभा आयोजित करण्याचे कार्य खालील कोणाचे? कोणाचे आहे? ग्रामपंचायत सचिव. प्रश्न क्रमांक 31, भावार्थ रामायण हा ग्रंथ कोणाचा आहे? उत्तर आहे संत एकनाथ महाराज. प्रश्न क्रमांक 32, महाराष्ट्रातील डॅश डॅश हा ज्वालामुखी अग्निजन्य खडकाचा प्रकार आहे. उत्तर आहे बेसॉल्ट. प्रश्न क्रमांक 33, मुंडा ही आदिवासी जमात मुख्यत्वे कोणत्या राज्यात आढळते? उत्तर आहे झारखंड. प्रश्न क्रमांक 34, एअर इंडिया कंपनीने पहिली विमानसेवा टपाल कोठून कोठे सुरू केली? उत्तर आहे कराची ते मुंबई, कराची ते मुंबई. प्रश्न क्रमांक 35, कोणत्या पंतप्रधानांचा मृत्यू पदावर असताना झाला? उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू, लाल बहादूर शास्त्री, इंदिरा गांधी.
प्रश्न क्रमांक 36, राज्यसभेचे सदस्य संख्या किती आहे? उत्तर आहे 250. प्रश्न क्रमांक 37, महाराष्ट्रात कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? उत्तर आहे नाशिक. प्रश्न क्रमांक 38, कॉलरा आजार कशामुळे होतो? उत्तर आहे जीवाणूमुळे. प्रश्न क्रमांक 39, अमेरिकेने हिरोशिमा व नागासाकी या दोन शहरावर कोणत्या तारखेला अणुबॉम्ब टाकले? 6 ऑगस्ट आणि 9 ऑगस्ट 1945. प्रश्न क्रमांक 40, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी महाराष्ट्रात कोठे आहे? उत्तर आहे खडकवासला येथे. प्रश्न क्रमांक 41, अर्थसंकल्पातील GDP म्हणजे काय? उत्तर आहे सकल राष्ट्रीय उत्पन्न. प्रश्न क्रमांक 42, कोणत्या बँकेची शाखा देशात सर्वाधिक आहे? State Bank of India. कोणत्या बँकेच्या? तर स्टेट बँक ऑफ इंडिया. प्रश्न क्रमांक 43, भारतात सापडलेले पहिले प्राचीन शहर कोणते? उत्तर आहे हडप्पा. प्रश्न क्रमांक 44, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे कोणी म्हटले? उत्तर आहे बाळ गंगाधर टिळक. कोणी म्हटले? तर बाळ गंगाधर टिळक. प्रश्न क्रमांक 45, भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? उत्तर आहे जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान. उत्तर आहे जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान. प्रश्न क्रमांक 46, भाक्रा नांगल धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर आहे सतलज नदीवर. कोणत्या नदीवर आहे? तर सतलज नदीवर. प्रश्न क्रमांक 47, फ्लाइंग शीख म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे मिल्खा सिंग. उत्तर आहे मिल्खा सिंग. प्रश्न क्रमांक 48, लिंबू आणि संत्र्यामध्ये कोणते जीवनसत्व आढळते? उत्तर आहे जीवनसत्व क. प्रश्न क्रमांक 49, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न क्रमांक 50, भारतातील कोणत्या राज्यात सूर्य प्रथम उगवतो? तर उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 51, इन्सुलिनचा वापर कोणत्या रोगाच्या उपचारात केला जातो? तर उत्तर आहे मधुमेह. प्रश्न क्रमांक 52, आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व मुबलक प्रमाणात आढळते? उत्तर आहे जीवनसत्व क. प्रश्न क्रमांक 53, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? उत्तर आहे विल्यम बेंटिंक. प्रश्न क्रमांक 54, कागदाचा शोध कोणत्या देशात लागला? तर उत्तर आहे चीन. प्रश्न क्रमांक 55, रेबीजची लस कोणी शोधली? उत्तर आहे लुई पाश्चर.
प्रश्न क्रमांक 56, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदनुसार मंत्री परिषद लोकसभेला उत्तरदायी असते? तर उत्तर आहे अनुच्छेद 75, अनुच्छेद क्रमांक 75. प्रश्न क्रमांक 57, भारतातील पहिले पूर्ण ई शासित राज्य कोणते? उत्तर आहे केरळ. उत्तर आहे केरळ. प्रश्न क्रमांक 58, रेबीजची लस कोणी शोधली? उत्तर आहे लुई पाश्चर. प्रश्न क्रमांक 59, दुधापासून दही कोणत्या जीवाणूमुळे तयार होते? लॅक्टोबॅसिलस. कोणता जीवाणू आहे? तर लॅक्टोबॅसिलस हा जीवाणू आहे. प्रश्न क्रमांक 60, सम्राट अशोकाने कोणत्या युद्धानंतर बौद्ध धर्म स्वीकारला? तर उत्तर आहे कलिंग युद्ध. उत्तर आहे कलिंग युद्ध. प्रश्न क्रमांक 61, अणुबॉम्ब कोणत्या तत्वावर काम करतो? अणुविखंडन. उत्तर आहे अणुविखंडन. प्रश्न क्रमांक 62, विद्युत प्रवाहाचे एकक काय आहे? अँपियर. उत्तर आहे कोणते एकक आहे? तर अँपियर. प्रश्न क्रमांक 63, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? तर अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावला. प्रश्न क्रमांक 64, मलेरियाचे औषध क्विनाइन कोणत्या वनस्पतीपासून मिळते? तर सिंकोना. उत्तर आहे सिंकोना या वनस्पतीपासून. प्रश्न क्रमांक 65, जगातील सर्वात मोठे फूल कोणते आहे? तर उत्तर आहे रॅफ्लेशिया. प्रश्न क्रमांक 66, मनुष्याने प्रथम कोणता प्राणी पाळला? उत्तर आहे कुत्रा. प्रश्न क्रमांक 67, अंतराळवीराला बाह्य आकाश कसे दिसते? तर काळे दिसते. उत्तर आहे या प्रश्नाचे काळे. प्रश्न क्रमांक 68, संसदेचे संयुक्त अधिवेशन कोण बोलावतो? उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 69, वातावरणाचा कोणता थर सूर्याकडून येणाऱ्या अतिनील किरणापासून आपले संरक्षण करतो? उत्तर आहे ओझोन. प्रश्न क्रमांक 70, सम्राट अशोकाने कोणत्या युद्धानंतर बौद्ध धर्म स्वीकारला? कलिंग युद्ध. प्रश्न क्रमांक 71, भारताची मध्यवर्ती बँक कोणती आहे? उत्तर आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. प्रश्न क्रमांक 72, गौतम बुद्धाचे बालपणीचे नाव काय होते? गौतम बुद्धांचे बालपणीचे नाव काय होते? सिद्धार्थ. प्रश्न क्रमांक 73, पोंगल हा कोणत्या राज्यातील सण आहे? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न क्रमांक 74, जगातील सर्वात व्यस्त विमानतळ कोणता आहे? तर शिकागो आंतरराष्ट्रीय विमानतळ. प्रश्न क्रमांक 75, जगातील सर्वात मोठे महाकाव्य कोणते आहे? महाभारत.
प्रश्न क्रमांक 76, जगातील सर्वात उंच सरोवर कोणते? टिटिकाका. प्रश्न क्रमांक 77, जगातील सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता आहे? तर ब्ल्यू व्हेल. प्रश्न क्रमांक 78, जगातील सर्वात लांब रेल्वे मार्ग कोणता? Trans Siberian line. प्रश्न क्रमांक 79, जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म कोणता आहे? तर हुबळी जंक्शन, कर्नाटक, भारत. प्रश्न क्रमांक 80, जगातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन कोणते आहे? Grand Central Terminal, New York. प्रश्न क्रमांक 81, हिराकूड योजना कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे ओडिशा राज्यात. प्रश्न क्रमांक 82, कोणता कालवा अटलांटिक आणि पॅसिफिक महासागरांना जोडतो? तर पनामा कालवा. प्रश्न क्रमांक 83, न्यूमूर बेट कोठे आहे? बंगालच्या उपसागरात. उत्तर आहे बंगालच्या उपसागरात. प्रश्न क्रमांक 84, जगातील सर्वात उंच पठार कोणते आहे? तिबेटचे पठार. प्रश्न क्रमांक 85, बेकल सरोवर कोणत्या देशात आहे? तर उत्तर आहे रशिया. प्रश्न क्रमांक 86, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केली. प्रश्न क्रमांक 87, कोणत्या आर्थिक साधनाचा निर्देश प्लॅस्टिक मनी म्हणून केला जातो? उत्तर आहे क्रेडिट कार्ड. प्रश्न क्रमांक 88, लोकसंख्येच्या घनतेचा विचार करता हे सर्वात विरळ लोकसंख्येचे राज्य आहे. कोणते आहे? तर अरुणाचल प्रदेश हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 89, हवेतील सापेक्ष आर्द्रता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? उत्तर आहे हायग्रोमीटर. प्रश्न क्रमांक 90, रिश्टर स्केल मोजण्यासाठी काय मोजण्यासाठी वापरले जाते? तर भूकंपाचे धक्के. प्रश्न क्रमांक 91, सूर्यमालेतील दुसरा सर्वात मोठा ग्रह कोणता? शनी. प्रश्न क्रमांक 92, कोणता ग्रह सूर्यापासून सर्वात लांब आहे? तर उत्तर आहे नेपच्यून. प्रश्न क्रमांक 93, आधुनिक भारताचे जनक, प्रबोधनाचे अग्रदूत या शब्दात कोणत्या समाजसुधारकाचा गौरव केला जातो? राजा राममोहन राय यांचा. प्रश्न क्रमांक 94, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हू वेअर the Shudras हा ग्रंथ कोणाला समर्पित केला? महात्मा फुले यांना. प्रश्न क्रमांक 95, महाराष्ट्रात 26 जून छत्रपती शाहू महाराजांची जयंती काय म्हणून साजरी केली जाते? कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर सामाजिक न्याय दिवस म्हणून.
प्रश्न क्रमांक 96, ताऱ्यांचे लुकलुकणे यांचे कारण काय आहे? तर उत्तर आहे वायुमंडळातील वायूंचा बदलता अपवर्तनांक. प्रश्न क्रमांक 97, 1861च्या कायद्यानुसार भारतातील कोणत्या ठिकाणी उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली? तर उत्तर आहे मुंबई, मद्रास, कोलकाता. प्रश्न क्रमांक 98, स्वतंत्र भारताचे पहिले आरोग्य मंत्री कोण? राजकुमारी अमृता कौर. प्रश्न क्रमांक 99, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र कोणी घेतले होते? उत्तर आहे सार्वजनिक काका यांनी. प्रश्न क्रमांक 100, 16 एप्रिल 1853 महाराष्ट्रातील कोणत्या स्थानकादरम्यान देशातील पहिली प्रवासी रेल्वे धावली? उत्तर आहे बोरीबंदर ते ठाणे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा.